धैर्यशील यांच्या वतीला भव्य आणि देव या सभेंदऱ्यांचं जंगी मैदान संपन्न झालं आणि सकाळी घोषित केलं होत सूर्याच्या साक्षीनं आणि सूर्याच्या साक्षीने या मैदानाचा सा फायनलचा फेरा संपन्न झाला अखंड महाराष्ट्राच्या खाण्या पोपऱ्यातून जवळ जवळ साडे चारशे बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला त्या सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा आणि समस्त चाहत्यांचा मी या ठिकाणी संयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल या ठिकाणी सुंदर असा फायनल संपन्न झाला सूर्याच्या साक्षीला निकाल घोषित केला जातोय मान पटकवला नव्या क्रमांकाचे मान करीत गाडी अजित पवार या गाडीचा नवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली अजित पवार अर्पणेकरांचा अटक किंग आणि पेटकरांचा सोडा सुंदर अशी गाडी आणली मुन्नाऱ्यावर आजच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी एका आणि सोन्या अन्या धैर्यशील दादा मित्र समूह आयोजित मैदानातील फायनल साडी आठ नंबरचा मान पटकवला आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले त्याच क्रमांक आठ वर गाडी स्वामी समर्थ अजित निसरा येऊ या आठवा क्रमांक क्रमांकाला सुंदर अशी गाडी पहाली भोजला पहाला गोट्या पाला भाऊ देऊदी कराचा आणि त्यांच्या जवळला पहा ये गा सुंदर गाडी पाहली बजरंगानी सैतानची गाडी सुंदर गाडी आणि अमोल आजच्या मैदानातील आठ नंबर मित्र समूह आयोजित मैदानातील सात नंबर ची मानकरी सातव्या क्रमांकाचा माल क्रमांक सात व धावली गाडी सातारा ट्रेन सर्व्हिस सातारा संजय पोतेकर शेंद्रे या गाडीचा सातवा क्रमांक सुंदर अशी गाडी पाहाली सातारा ट्रेन सर्व्हिस सातारा सुंदर असा भटकवला सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वर भोसले कृषी उद्योग समूह विरवडे या वीरा गाडीचा सहा क्रमांक सुंदर अशी गाडी पाहली तास क्रमांक एक वरती भोसले कृषी उद्योग समोर विरवडे कराचा आदत किंग पाला शंभू आणि करायचा आदत किंग महाराज सुंदर गाडी पाहली शंभू आणि महाराज ची गाडी सुंदर गाडी आणि सोमारातील सहा नंबर चे मालकरी धैर्यशील मैदानातील पाच नंबर चे मालकरी पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वर गाडी रोहित पवार या गाडीचा पाचवा क्रमांकची गाडी पाहली रोहित पवार औदकरांची गाडी सुंदराची गाडी पाहली दहावीला पवार औतकरांचा अद्य किंग जलवा आणि त्यांच्या अधिक परवान कळंबीकरांचा बावरा सुंदर गाडी पाळी जलवानी बावऱ्याची गाडी याच्या पाच नंबरचे मानकरी आयोजित मैदानातील चार नंबर चे मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान पटकला तास क्रमांक तीन वर धावली गाडी रतनाबा काळवर हरपळवारी या गाडीचा चौथा सुंदर सुंदरशी गाडी पाळी रतनाबा हरपळवारीकरांचा शेरा आणि त्यांच्याजवळ कोळेकरांचा सुलतान सुंदर अशी गाडी पहाली शेर आणि सुलतानची गाडी हे आजच्या मैदानातील चार नंबर चे मानकरी धैर्य समोर आयजी मैदानातील तीन नंबरची मानकरी तृतीय क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक सहा गाडी श्री स्वामी समर्थ दुर्वा कंट्रक्शन पाचुंबरी या गाडीचा तिसरा क्रमांका सुंदर गाडी पहाली दहावीला पहा किंग स्वामी समर्थ दुर्वा कंट्रेशन पाचुंबरीकरांचा गुरु आणि त्यांच्या जोडीला पहा कार्तिक अप्पा मावळ आणि भैया ड्रायव्हर वाटेगावकरांचा सुंदर गाडी आणली भैया ड्रायव्हरनी आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी आरणीदा मित्र समोर आठ आयोजित मैदानातील दोन नंबरचे चे मानकरी द्वितीय क्रमांकाचे मानकरी आज क्रमांका दोन लावली गाडी हॉटेल लोकप्रिय जीवनावर रिणा या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाळी हॉटेल रोग पिरे जीवन डावरीना आणि दरेकरांचा सोन्या आणि त्यांच्या जुला पाळा राहुल दादा जगताप सासवडकरांचा कन्हैया सुंदर अशी गाडी पाली सोन्या आणि कन्याची गाडी सुंदर गाडी आणि प्रशांत डेवरणी हे आजच्या मैदानातील दोन नंबर चे मानकरी आदरणीय धैर्यशील दादा मित्र समोर आजच्या आयोजित मैदानातील एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचे मानकरी श्री स्वामी समता लाला साहेबांतोपर्यंत सुपने ही आघाडीचा एक क्रमांक सुंदर अशी गाडी पालेसी स्वामी समर्थनाला सांगतो पाटील सुपणेकरांचा आदत किंग नाव चर्चित आदत किंग व्हाइट टायगर छोटा सोन्या आणि त्याच्या जवळ पाळा मरत मिस्तरी आंबवडीकरांची वायर सुंदर गाडी पाली छोटा राजा आणि वायरची गाडी सुंदर अशी गाडी आणि विकाट्यावर दुर्गडवाडीकरांनी हे आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी सर्व